नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. धर्म आणि पक्षापेक्षा देश सर्वात मोठा. राष्ट्रसंत डॉक्टर हवा मल्लीनाथ महाराज. देश वाचला तर सर्व जाती, धर्म, पक्ष, परिवार तुम्ही आम्ही वाचतो. देश वाचला नाही तर कुणीही वाचणार नाही. कोणताच धर्म, कोणताच पक्ष मोठा नाही. देश सर्वात मोठा आहे. देशाचा विचार करा, जाती धर्माचा विचार करू नका. राष्ट्रधर्म सर्वापेक्षा श्रेष्ठ आहे. हा बीजमंत्र कुणीही विसरू नका, असा दिव्य संदेश राष्ट्रीय संत श्री डॉक्टर हवा मल्लीनाथ महाराज यांनी दिला आहे. जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय संत डॉक्टर हवा मल्लीनाथ महाराज यांच्या दिव्य सानिध्यात Nanded हैदराबाद मार्गावरील मामा मंगल कार्यालय, मारतळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे सर्व जाती धर्माचे देवभक्तांच्या वतीने भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शहरातून तिरंगा ध्वजासह राष्ट्रीय महापुरुषांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. आपल्या दिव्य संदेशात राष्ट्रीय संत डॉक्टर हवा मल्लीनाथ महाराज म्हणाले की, देशासाठी महान कार्य केलेल्या व्यक्तींना त्यांच्या जातीसाठी सीमित करू नये. त्यांना भारत देशाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी वापरावे, जातीसाठी वापरू नये. ते सर्व देशासाठी अमूल्य रत्न आहेत. देशातील सर्वांनी जयंतीचे आचरण करावे. छत्रपती श्री शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर महाराज, शहीद भगतसिंग, सुखदेव राजगुरू अशा अनेक महान देशभक्तांच्या जयंतीचे उत्सव सर्व जाती धर्मातील जनतेने मिळून करावेत, जातीपुरते करू नये. एकच जाती एकच धर्माचे मूळ संविधान वाचवता येत नाही. संविधान व निसर्ग वाचवायचा असेल तर सर्व जाती धर्माचा सहभाग आवश्यक आहे. सध्या कालमानामध्ये देशाचा विचार केला तर देशभक्त होणे अत्यंत गरजेचे आहे. देश द्वेष करू नका. देश वाचवायचा असेल तर देशाचे रक्षण करण्यासाठी प्रयत्न करा. योग्य व्यक्तीस मतदान करून संविधान, देश वाचवा. आपल्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक देशभक्तांनी बलिदान दिले आहे. सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नाही. आता आपल्याला स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी, त्यांचे रक्षण करण्यासाठी बलिदानाची गरज नाही. व्यक्तीस मतदान देऊन संविधान व देश वाचवा, देशाचे रक्षण करा, परिवाराचे रक्षण करा, असा दिव्य संदेश राष्ट्रीय संत डॉक्टर हवा मल्लीनाथ महाराज यांनी दिला आहे. Lokadhikar News, Nanded.